बालभवन संस्था आणि डॉक्टर रामप्रसाद लखोटिया यांना लुई ब्रेल पुरस्कार 2026 जाहीर. लुई ब्रेल शिक्षण संस्थेतर्फे अंधक्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या एका संस्थेस किंवा अंध व्यक्तीस किंवा अंधांसाठी समर्पित भावनेने सेवारत एका डोळस व्यक्तीस प्रतिवर्षी राज्यस्तरीय लुई ब्रेल पुरस्काराने गौरवण्यात येते. या वर्षीच्या लुई ब्रेल पुरस्कारासाठी अंधांसाठी निरंतर सेवारत संस्था माई बालभवन पुणे आणि उदगीर येथील अंधत्व निर्मूलन क्षेत्रातील सेवाभावी नेत्रशल्य चिकित्सक डॉक्टर रामप्रसाद लखोटिया यांची निवड करण्यात आल्याची माहिती आहे. अंध असलेले हिंगोली जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि लुई ब्रेल शिक्षण संस्थाध्यक्ष शंकरराव राखोंडे यांनी माहिती हिंगोलीत दिली. सदरील पुरस्कार वितरण सोहळा 21 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजता परतूर येथील लाल बहादूर शास्त्री कॉलेज रोडवरील इंदिरा मंगल कार्यालय येथे संपन्न होणार असल्याचं सांगितले आहे. 19 आणि 20 जानेवारी अंध कल्याणार्थ प्रशिक्षक स्वागत थोरात आणि स्वरूपा देशपांडेकडून स्वयंसिद्धता कार्यशाळा होणार आहे. 21 तारीखला पुरस्कार वितरण आणि सन्मान सोहळा शुभारंभ महाराष्ट्रातील अग्रगण्य कविवर्य इंद्रजित भालेराव यांच्या हस्ते होणार आहे. या प्रसंगी अंधकल्याण क्षेत्रात राष्ट्रीय पातळीवर कार्य करणारे श्री स्वागत थोरात आणि स्वरूपाताई देशपांडे, शासनाचे राष्ट्रीय अंधत्व आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार्थी ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर विजय निलावार आदी मान्यवरांची विशेष अतिथी म्हणून उपस्थिती लाभणार आहे. यंदाचे मानकरी सामाजिक कार्यकर्त्या प्रतिज्ञा देशपांडे यांनी स्थापन केलेली माई बालभवन पुणे ही संस्था 2026पासून रिपीट. यंदाचे मानकरी सामाजिक कार्यकर्त्या प्रतिज्ञा देशपांडे यांनी स्थापन केलेली माई बालभवन पुणे ही संस्था 2006पासून अंध, दिव्यांग, मूकबधीर आणि अनाथ मुलींचे आरोग्य, शिक्षण, रोजगारबाबत देहूरोड पुणे येथे कार्यरत आहे. संस्थेमध्ये नर्सरी ते MAपर्यंत शिक्षण, मुलींना भोजन, निवासाची व्यवस्था पूर्णतः मोफत असून नोकरी मिळवून देऊन विवाहबद्ध करण्यापर्यंतचे कार्य संस्था करते. माई बालभवनच्या अंधविद्यार्थिनींनी क्रीडा क्षेत्रात आंतरराष्ट्रीय पातळीवर नावलौकिक केला आहे. प्रतिज्ञा देशपांडे निधनानंतर त्यांचे पती सुद्धा मधुकर रिपीट. प्रतिज्ञा देशपांडे यांच्या निधनानंतर त्यांचे पती मधुकर इंगळे आणि सुकन्या रुचिराताई इंगळे यांनी संस्थेचे कार्य सांभाळले आहे. डॉक्टर रामप्रसाद लखोटिया उदगीर येथील उदयगिरी लॉयन्स धर्मादाय नेत्र रुग्णालय अंतर्गत कार्यरत Aruna Abhay Oswal Resource Centre for the Blind या माध्यमातून सेवारत आहेत. येथे अंध मुले मुली मोफत राहून शिकतात. 2015मध्ये स्थापित या केंद्राने अनेक दृष्टीहीन विद्यार्थ्यांचे आयुष्य उजळवले आहे.
ब्रेल लिपी, मोबिलिटी, संगणक, संगीत, स्वयंपाक, शिक्षण, प्रशिक्षण, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन सुविधा देऊन आत्मविश्वास, सामाजिक जाण आणि स्वावलंबनाचे बळ देण्यासाठी डॉक्टर रामप्रसाद लखोटिया यांच्या मार्गदर्शनाखाली हे केंद्र सुरू आहे. दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजता इंदिरा मंगल कार्यालय, लालबहादूर शास्त्री कॉलेज रोड, परतूर येथे होणाऱ्या कार्यक्रमात लुई ब्रेल राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत आणि यासाठी प्रस्ताव न मागवता गोपनीय पद्धतीने अंध कल्याणार्थ समर्पित भावनेने सेवारत असणाऱ्या दिग्गजांची संस्था दरवर्षी निवड करते. राज्यस्तरीय पुरस्काराचे या अगोदरचे मानकरी सर्वश्री स्वागत थोरात, प्रभा मेश्राम, परिमला भट, प्राची गुर्जर, सतीश निकम, महाराष्ट्र शासनाचे राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण पुरस्कारार्थी हिंगोलीचे पत्रकार डॉक्टर विजय निलावार, कर्तव्य फाउंडेशनचे अध्यक्ष श्याम वाडेकर, स्वर पंडित वसंत शिरभाते, अंध क्रिकेट खेळाडू अमोल करचे, सनत देशपांडे, डॉक्टर महेश देवकर, निकेत दलाल, अनुजा नेटके, स्वरूपा देशपांडे, रेणू कोडोलीकर आणि जाई खामकर या व्यक्तींना, तर अनामप्रेम अहिल्यानगर, स्वावी फाउंडेशन पुणे, दिव्य झेप, स.प. महाविद्यालय पुणे, रोटरी क्लब ऑफ लेक सिटीचे सारथी सेंटर ठाणे, नॅब जिल्हा शाखा रत्नागिरी चिपळूण यांना प्रदान करण्यात आला आहे. सर्व संबंधितांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन संस्थाध्यक्ष शंकर राखुंडे आणि पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. Ajinkya Maharashtra News सोबत मराठवाडा उपसंपादक श्रीहरी अंभुरे पाटील.